आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील वाहन चोरी करणाऱ्या दोन सराईतांच्या आवळल्या मुसक्या, पाच मोटारसायकलीसह दोन लॅपटॉप व एक कॅमेरा जप्त. पुणे शहरातून व सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरी गेलेल्या वाहनांचा तपास करीत असताना पथकातील पोलीस अंमलदार देवा चव्हाण व पोलीस अंमलदार सागर शेडगे यांना त्यांच्या खास बातमी बातमीदारामार्फत बातमी मिळाली की दोन्ही इसम हे चोरीची एक होंडा कंपनीची ॲक्टिवा मोपेड गाडी घेऊन नवले ब्रिज येथे येणार आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यांनी सदरची बातमी तपास पथकाचे प्रभारी अधिकारी सचिन निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक, सिंहगड रोड पोलीस स्टेशन, पुणे शहर यांना कळवली असता त्यांनी सदरची बातमी माननीय वरिष्ठांना कळवून त्यांच्या आदेशाने मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री करता दोन इसम हे एक होंडा कंपनीची ॲक्टिवा मोपेड गाडी घेऊन संशयितरित्या नवले ब्रिजकडून वडगावच्या दिशेने येत असताना येत असताना दिसले. त्यांना पोलीस स्टे पोलीस स्टाफने पोलीस स्टाफच्या मदतीने पकडून त्यांचे नाव पत्ता विचारला असता त्यांचे नाव सोपान रमेश तोंडे, वयवर्ष सत्तावीस, राहणार मूळ मुक्काम पोस्ट खोचरे, बे बेलावडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे, सध्या राहणार साईनाथ वसाहत, ग नम गण नंबर एक, शास्त्रीनगर शास्त्रीनगर कोथरूड, पुणे व आकाश सुनील नाकाडे, वयवर्ष एकोणतीस वर्ष, राहणार मूळ सुभाषनगर चाळ चौदा, बार्शी, जिल्हा पुणे, सध्या राहणार नाईकाळी भैरवनाथ मंदिराजवळ, फ्लॅट नंबर सात, धायडी गाव, पुणे असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे जागीच तपास केला असता त्यांच्याजवळ मिळून आलेली होंडा ॲक्टिवा मोपेड ही त्यांनी कृष्णा रेसिडेन्सी सिद्धी लॉन्स समोर, वेताळबुवा चौक, नरेगाव, पुणे येथून चोरी केल्याचे सांगितले. त्याबाबत अधिक माहिती घेता सदर गाडी चोरीबाबत सिंहगड रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावन्न दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीस दोन प्रमाणे तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा नोंद असल्याचे त्यांना दाखल गुन्ह्यात दिनांक अठ्ठावीस रोजी अटक करून त्यांच्याकडे पोलीस कस्टडी दरम्यान तपास केला असता त्यांच्याकडून खालील गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सिंहगड रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सातशे सहा दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन व सिंहगड रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सातशे सहा दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन तसेच सिंहगड रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर अडतीस दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन व सिंहगड रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावन्न दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तो तीनशे तीन दोन तसेच अलंकार पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर अठरा दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन तसेच तीनशे चोवीस चार तसेच फरासखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकोणीस दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार तसेच मार्केट यार्ड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दहा दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन एक बिनधानी मिळून आलेली हिरो Hero Splendor motorcycle असे एकूण सहा गुन्हे उघडकीस आणून एकूण पाच मोटारसायकली व दोन घरफोडीच्या गुन्ह्यातील लॅपटॉप व कॅमेरा असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक Sachin Nikam, Sinhagad road police station, Pune शहर करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.